हॅलो नमस्कार मित्रांनो, तर मी आणखी bela म्हटली की चला आपण जाऊया गणपतीचं विसर्जन बघूया. ॲक्च्युली आम्ही त्यावेळी विसर्जन बघायला गेलो होतो आणि काही कामानिमित्तानं तिच्या बड्डेमुळे व्हिडिओ नव्हता टाकला. तर इथेच आम्ही ते कांताराचं हे बघितलेलं. तर इथे नाशिक ढोल हा खूप छान पद्धतीनं नाशिक ढोल आम्ही बघितला. तर bela बघितलं, bela म्हणत होती पुढं जाऊन बसूया, बघूया, पण पुढे अक्षरशः म्हणजे खूप गर्दी असल्यामुळं आम्ही नाही गेलो. तर bela रुसायला लागली होती, बघितलं तुम्ही. तर bela असं रुसून दाखवत होती मला, पण तरी पण बघितलं इथं नाशिक ढोलचं खूप छान हे होता, सगळीकडे आवाज होता. ॲक्च्युली खूप मोठा आवाज आहे, पण मी थोडंसं आवाज त्याचा कमी केलेला आहे, एकदम थोडंसं नाही, खूप कमी केलेलं आहे. तर इथे bela सगळ्यांना बघत होती. आणखीन बेलाला मी ओढून घरी नेत होतो, पण bela काहीही ऐकायला तयार नाही. तर इथं म्हटली, नंतर म्हटली व्हिडिओमध्ये झूम करा, नंतर गणपती बघायला जाऊ. ते पुढे पुढे पळायला लागले. जर तुम्ही बघाल तर इथे हे बघा, हे असे असे हळूहळू दाखवत दाखवत मला या म्हणत होती. हे बघितलं तर bela नको म्हटलं तरी मला या म्हणत होती. आणखीन आम्ही मग पुढे गेलो. आणखीन बेलाने मला तिथे पूर्ण म्हणत होती की जिथे हे आहे, काय आहे तिथे गजानन गणपतीच्या शेजारीच मला हे करा, न्या असं म्हणत होती. आणखीन इथे बघितलं तर हा पूर्णपणे सुंदर देखावा वगैरे होता. तर तो खूप छान वाटला आम्हाला. आणि बेलाने नंतर चॉकलेट्स वगैरे मागितले. तर मित्रांनो खूप एन्जॉय केला. तर तुम्ही गणपतीचे काही देखावे बघितले का? तर नाशिक ढोला खूप प्रकारे म्हणजे त्या बहुतेक इथे मला वाटतं 8 ते 10 मंडळ होते. पुढल्या व्हिडिओमध्ये मी दुसऱ्या मंडळाचे पण देखावे आम्ही दाखवलेले आहेत. तर बघितला, खूप एन्जॉय केली आणि खूप लोकं इथे हे करत होते, एन्जॉय करत होते. तर मित्रांनो असंच व्हिडिओला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेलाच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणखीन bela खूप एन्जॉय करते इथे. तर bela मी नेत होतो तरी थांबली नाही. तर.